शुक्रवार दिनांक 27 जून 2025 रोजी तिवसा तालुक्यातील ग्राम शेंदुरजना बाजार येथील शेतकरी यांच्या शेताकडे जाणाऱ्या रस्त्याच्या समस्या सौर ऊर्जा प्लांटचं काम चालू केल्याने रीतसर जागेची मोजणी शेतकऱ्यांना न बोलवता व ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्या गाव ठराव न घेता तसेच ग्रामपंचायत अंतर्गत असलेली जमीन व शेतकरी यांच्या शेतात जाणारा 30 फूट रस्ता सौर ऊर्जा प्लांटच्या आतमध्ये घेतला. यावर स्थानिक अधिकारी यांची शेतकऱ्यांबरोबर स्थळ पाहणी आहे का? सर्वे नंबर 54 मध्ये एकूण 13 हेक्टर जमीन असून ते शेती 32 एकर ग्रामपंचायत मालकीची असून सरपंच म्हणतात की ठराव दिला व ग्रामसेवक म्हणतात की असला ठराव दिला नाही व मला याबद्दल माहिती नाही. 15 ते 20 शेतकरी यांचा हा प्रश्न आहे. कन्स्ट्रक्शन कंपनीचे अधिकारी म्हणतात की मोजणीचा GR आहे, पण एका महिन्याआधी जागा कोणती आहे कोणाची आहे ते परस्पर न बघता दुसऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर त्यांच्या सौर ऊर्जा प्लांटचे मटेरियल व गाड्या सामान आणून टाकलं. शेतकऱ्यांनी आक्रमक पद्धतीने ते लक्षात आणून दिलंय. त्यानंतर दुसऱ्या जमिनीवर मटेरियल आणलं व मनरेगा अंतर्गत 1400 झाडे 4 ते 5 वर्षांपासून जगवलेली झाडे मुळातून तोडण्यात आली, पण त्यांचा ठराव ग्रामसेवक यांनी दिला नाही व त्यांना माहीत देखील नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तुमच्या सौर ऊर्जाच्या काम करा, पण शेतकऱ्यांची जागा व शेतकऱ्यांना शेतात जाताना शेतीविषयक यंत्रणे आणणे नेण्यास अडचणीचा त्रास नको.
ही ज्या सौर ऊर्जेचा प्लॅन्ट आहे, हा प्लॅन्ट तयार करताना कोणतीही NOC यांनी घेतली असं वाटत नाही मला, कारण की NOC दाखवली नाही. आणि प्रोजेक्ट चालू करत असताना हे जागा किती आहे, कारण की शेती लागून आहे, सर्व शेतकऱ्यांची जमिनी आहे, आजूबाजूला जमिनी आहे आणि इथे याच प्लॉटमध्ये जवळपास 1400 झाडं मनरेगाच्या माध्यमातून लावलेले होते. ते झाडं तोडून किंवा ते झाडाचा नायनाट करून ह्या सौर ऊर्जेचा प्लॅन्ट तयार करणं चालू आहे. मग गव्हर्नमेंटला हाच प्रश्न आहे माझा की जर हे सौर ऊर्जेचा प्लॅन्ट दुसऱ्या ठिकाणी होऊ शकला असता, त्याच्यासाठी झाडं कापायची जरूरत नव्हती. झाडं 1400 झाडं जे नुकसान झालेलं आहे, 1400 झाडांचं नुकसान झालेलं आहे, ते झाडाचं नुकसान कसं भरण? कारण की 4 वर्षे 5 वर्षात मीच ग्रामपंचायत सदस्य असताना माझ्या शेवटच्या टर्ममध्ये ते झाड लावलेले होते. जवळपास आज 5 वर्ष त्या झाडे झालेले होते. 5 वर्षाचे झाडं पूर्ण 1400 झाडं निस्तानाबूत करून टाकले. याच्यामध्ये पेरू, चिकू, फणस, बाकीही म्हणजे फळांचे झाडं होते. हे जर झाडं फळांचे झाड चालू झाले असते, तिथे कुठेतरी लोकांना त्याचा कुठेतरी हे झालं भेटलं असतं, फळं खाता आले असते.
बरं दादा, रीतसर मोजणी झाली आहे का ह्या जागेची?
नाही, मोजणी अधिकाऱ्यांसोबत बोललो असता रीतसर मोजणी झालेली नाही आणि कोणत्याच प्रकारची रीतसर मोजणी यांनी केलेली नाही, कारण की इथे काही शेतकऱ्यांचा मागानी प्रश्न होता.
30 फूट रस्ता आपण दिला आहे.
पहिली गोष्ट साहेब, आता पहिली गोष्ट एक 2 मिनिटं, मला ते 30 फुटाचा रस्ता झालं, पण मला एक गोष्ट सांगा साहेब, म्हणजे आम्हाला महाराष्ट्रीयन लोकांना तुम्ही किती मूर्ख समजता साहेब?
दादा, एक मिनिट, मला जरा क्लोज. बरं, ठीक आहे. आणि ते कुठले लंडनचे आहेत?
नाही नाही, तुम्ही कुठेतरी नाही नाही तुम्ही जरी कंपनीमध्ये आहे पण कंपनी महाराष्ट्रवाल्याची नाही आहे. जे काही आहे इथं तो ज्यानं प्रोजेक्ट करून आला, पैसा खर्च करून आला, हा महाराष्ट्र नाही आहे, एवढं 100%.
एवढं 100%, कारण की मी चिवते नाही आहे.
बरोबर आहे ना? बरोबर आहे की.
हां, पहिली गोष्ट ते जर आहे तर तुम्ही मला आम्ही लोकांना, आम्हा लोकांना किती चिवत्या समजता? मला एक गोष्ट सांगा, तुम्ही इथं तुम्ही प्लॉट घेतल्या, प्लॉट घेतल्यानंतर मोजणी नाही, कोणता गोटा आखला नाही, कोणतं काही नाही, काम चालू. म्हणजे हे महाराष्ट्रीयन जे आहे, हे मराठी माणसं जे आहे, हे चिवते आहे. करा भाऊ सूर्य.
नाही ही, अरे ही हेच आहे केस मालका.
नाही नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं. हे एवढं गोष्ट मला सांगा तुम्ही, यांची जमीन आहे, यांची जमीन त्या साईडला आहे, त्यांच्या वारापर्यंत तुम्ही सफा करत गेले.
हां.
बरं झालं अटॅक नाही आला, बरं झालं अटॅक नाही आला. आणि सांगता काय, शासनानं GR आहे, शासनानं बनवलं, शासनानं दिलं. आमचा ग्रामसेवक काय म्हणते, मुख्यमंत्र्याचे प्रोजेक्ट आहे. अबे हो काढा, मुख्यमंत्र्याचा कोणाचाही असो, आपली जागा आहे ना, आपल्या अंडरमध्ये येत ना, कलेक्टरला द्यायची परमिशन नाही आहे. एक सांगतो, तुम्ही सैनिकाचे लेकरू आहे साहेब.
कलेक्टरला.
नाही नाही नाही, अधिकारच नाही. तुम्ही तो व्यक्ती हे लिहून देऊ शकते त्याच्यावर की तुमच्या इथे हे हे जागा आहे, हे व्यक्ती यांना भूतपूर्व सैनिक आहे, यांना जागा देण्यात यावं तुमच्या याच्यानुसार. देऊ शकत नाही कोण, नाही होऊ शकत ना, ते बंद झालं मान्य आहे.
बंद झालं ते आता. बंद झालं ते आता सैनिकांना वगैरे.
यालाही माझं हे चॅलेंज आहे की हे जरी ठराव काढला असेल ना, बाकीचं काही काढलं असेल, सौर ऊर्जेच्या साठी काढलं असेल, हे काही शासनाचं नाही आहे, हे काही शासनाचं नाही आहे.
रस्त्याच आहे ना.
नाही बा, शासनानं डायरेक्ट आदलं देऊन दिलं, हे जे शासनाचं नाही आहे.